नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत दुःखद आणि धक्कादायक प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. ही कहाणी आहे एका मुलगा आणि त्याच्या आईची. एक अशी कहाणी जिथे प्रेम आणि वेड यांच्यातली रेषाच संपुष्टात आली. ही घटना घडली आहे स्पेनमधल्या एका छोट्याशा गावात. पण त्यातली वेदना जगातल्या कोणत्याही आई मुलाच्या नात्याला स्पर्शणारी आहे. ही कहाणी सुरू होते 43 वर्षांचा जेव्हियर आणि त्याची 80 वर्षांची आई अँटोनिया यांच्यापासून. शेजाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या 13 वर्षांपासून त्यांनी जेव्हियरला घराबाहेर पडलेले पाहिले नव्हते. कल्पना करा, एखाद्या माणसाने स्वतःला घरात कैद केलं आणि ते सलग 13 वर्ष. त्याची सर्व बाहेरची कामं, खरेदी, बिल भरणं, सगळं काही त्याची वृद्ध आई करायची. जेव्हियर पूर्णपणे तिच्यावर अवलंबून होता. एक प्रकारचं आईचं लेकाला झालेलं अतिप्रेम की ज्याने त्याला जगापासून तोडलं. पण मग एक दिवस असे झाले की जेव्हियरच्या आईचा, अँटोनियाचा मृत्यू झाला. पण ही सुरुवात होती या दुःखद प्रकरणाच्या पुढच्या अध्यायाची. जेव्हियरने आईच्या मृत्यूनंतरही तिचा मृतदेह घरातून हलवलं नाही. तो तिच्यासोबतच, त्या मृतदेहासोबत राहत राहिला. महिन्यांना महिने. 6 ऑक्टोबर रोजी एका शेजाऱ्याला गैरसमज सुचला. त्यांनी महिन्यापासून अँटोनियाला पाहिलं नव्हतं. काळजीत येऊन त्यांनी पोलिसांना ही बातमी दिली. पोलीस जेव्हा त्या घरापाशी पोहोचले तेव्हा दरवाजा आतून बंद होता. फायर ब्रिगेडची मदत घेऊन दार उघडल्यावर त्यांच्यासमोर जेव्हियर आला. तो पूर्णतः थकलेला, घाणेरड्या कपड्यांमध्ये आणि भीतीने थरथरत होता. आत जाताच पोलिसांना एक भयानक दृश्य दिसलं. अँटोनियाचं मृतदेह खाटेवर पडलं होतं. खोलीत भयंकर दुर्गंधी पसरली होती. हा वास बाहेर जाऊ नये म्हणून जेव्हियरने दाराच्या बोकं टेपने बंद केली होती. आश्चर्य म्हणजे खोलीतील रेडिओ आणि पंखा अजूनही चालू होता. तपासादरम्यान जेव्हियरने सांगितलं की त्याने गेल्या 8 वर्षांपासून घराचा दारोडा केला नव्हता. आई मेल्यानंतर तो तिने आधीच खरेदी केलेले बिस्किटे, तांदूळ आणि हरभरा डाळ खाऊन जिवंत होता. त्याच्या जगण्याची ही कल्पना करून पाहणंच अशक्य वाटतं. सुरुवातीला जेव्हियरने सांगितलं की आईचा मृत्यू नैसर्गिक आहे. पण पोलिसांना बाथरूममध्ये रक्ताचे डाग सापडले. शवविच्छेदनानेही हिंसाचाराचे संकेत दिले. हे रक्त जेव्हियरचंच असल्याचं सांगितलं गेलं. या नवीन माहितीनंतर ऑक्टोबर 14 रोजी पोलिसांनी जेव्हियरला आईच्या हत्येच्या संशयावरून अटक केली. मित्रांनो, ही केवळ एक बातमी नाही. हा एक मनोवैज्ञानिक अभ्यास आहे. हे प्रकरण अनेक प्रश्न उपस्थित करतं. एका आईने मुलाला जगापासून वेगळं केलं की मुलानेच स्वतःला कैद केलं? प्रेमाची किती मर्यादा असावी? आणि शेवटी त्या रात्री नेमकं काय झालं? आई मुलामध्ये काय झालं ज्यामुळे हा भीषण टोकापर्यंत पोहोचलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून पोलीस तपासातूनच मिळणार आहेत. ही कहाणी ऐकून तुमचं काय मत आहे? कोण काय दोषी आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अद्भुत आणि विचारप्रवण कहाण्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.